श्रोते हो नमस्कार. एक भारत श्रेष्ठ भारत या कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपण ऐकणार आहोत गोवा आणि महाराष्ट्र यांच्यामधलं नातं उलगडणारी सुभाष सराफ यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत.
श्रोते नमस्कार. गोवा आणि महाराष्ट्र ही अगदी सख्खी भावंड म्हणावी अशी दोन राज्य आहेत. डिसेंबर महिना तर गोव्यामध्ये फुल सेलिब्रेशनचा महिना असतो. जगभरातल्या पर्यटकांना गोव्याचं आकर्षण असतं. तसंही वर्षभर गोव्यामध्ये पर्यटन सुरूच असतं. तिथले समुद्रकिनारे, मंदिरं, चर्च या साऱ्याचं आकर्षण आपल्याला सगळ्यांनाच आहे. मग अस्सल गोवेकर माणूस तर पूर्णपणे गोवाप्रेमी. आज आपण आमंत्रित केलंय गोवा आणि महाराष्ट्राचं नातं उलगडण्यासाठी दी गोवा हिंदू असोसिएशनचे उपाध्यक्ष आणि विख्यात चार्टर्ड अकाउंटंट सुभाष सराफ यांना. सर नमस्कार.
नमस्कार.
गोवा आणि महाराष्ट्र याच्यामधलं अतूट नातं म्हणजे मी म्हटलं तशी ही भावंड आहेत राज्य. तुमचं गोव्याशी नातं कसं आहे सांगाल का?
आता गोव्याचं नातं म्हटलं तर मी गोव्याचा नातू.
हां, अच्छा. <laughs>
म्हणजे माझी आई गोव्याची, म्हापशाची, सावकार कुटुंबीय जे कलाप्रेमी कुटुंबीय आहे त्यात जन्मलेली माझी आई.
हां.
त्यामुळे माझं नातं हे गोव्याशी लहानपणापासून निगडीत आहे,
हां, म्हणजे नाळ तिथे पुरलेली असं म्हटलं तर हरकत नाही.
सुरुवातीपासून.
हां. <laughs> बरं. गोवा हिंदू असोसिएशनचे तुम्ही उपाध्यक्ष आहात, तर नाट्यक्षेत्र ज्यांना माहिती आहे त्या सगळ्यांना अत्यंत परिचित अशी ही संस्था आहे. तर या संस्थेचा थोडासा इतिहास आणि गोव्याविषयी सुद्धा आम्हाला ऐकायला आवडेल तुमच्याकडून.
आजचा तुमचा विषय हा अप्रतिम आहे की दोन राज्यांतला संबंध आणि त्यांचं एकमेकाशी नातं. आणि तुम्ही माझी निवड केलीत, मला खूप आनंद झाला, कारण माझं दोन्ही राज्यांशी म्हणजे जन्म इथलाच आहे, आयुष्य इथेच गेलेलं आहे, पण तर त्याच वेळेला गोवा हे माझं एकदम जवळचं नातं असल्या, आईचंच गाव असल्यामुळे आणि तिथली कला, तिथले कलाप्रेमी कलाकार यांनी जे काही आजपर्यंत योगदान दिलेलं आहे त्याच्यासाठी मला हा विषय तुमचा आवडला.
हां. हां.
आणि गोवा हिंदू असोसिएशन याला मी निगडीत झालो हे माझ्या मामांपासून म्हटलं तरी हरकत नाही.
तुमचे मामा म्हणजे गोपीनाथ सावकार.
गोपीनाथ सावकार.
हां.
आणखीन
आणि तुमचे बंधू अशोक सराफ.
हो हो
हां. <laughs> म्हणजे तुम्ही दोघंही एकमेकांचं नाव अत्यंत अभिमानाने आणि आदराने घेता. हां.
नक्कीच घेतो, कारण अशोक सराफांच्या पाठोपाठ माझा जन्म झाला हे माझं पूर्वजन्मीचं काहीतरी भाग्य होतं असं मी ऑलवेज म्हणतो.
बरं. हां.
त्यामुळे तो कलाकार जो घडला हा का उल्लेख केला मी, कलाप्रेमी जे आहेत हे गोव्यात कलाकार घडले.
आणि घडले नुसते असेच नाही आहेत. तिकडचे जे गोव्यात एक दसरा हा मोठा सण असतो दिवाळीपेक्षा, आणि तेव्हा किंवा गणेशोत्सव, त्यावेळेला नाट्योत्सव व्हायचे आणि नाटकं म्हणजे सकाळी 5-5 वाजेपर्यंत होणारी नाटकं ही सादर केली जायची. आणि तेव्हापासून जी कलाकार घडलेले आहेत ते स्वतःच घडत गेलेले आहेत.
अच्छा, बरं.
आणि त्यातले काही कलाकार जे मुंबईत आले त्यांनी मुंबईला किंवा महाराष्ट्राला दिले, पण कलाकार गोव्यात देखील भरपूर आहेत.
हां. महाराष्ट्राला. हं.
आजही तिथे कुठल्याही स्पर्धा म्हणा, नाट्यस्पर्धा जशा महाराष्ट्रात होतात तशाच स्पर्धा तिथे होत असतात.
हां. अच्छा, म्हणजे एकांकिका स्पर्धांचं वगैरे आपल्याकडे जसं वातावरण आहे तशा प्रकारचं गोव्यातही आहे.
मी एकांकिकापेक्षा 3 अंकी नाटकांची पण स्पर्धा होतात.
बरं.
हो.
अच्छा. हां.
आणि मला अभिमान वाटतो की गोव्याचे कलाकार आपल्या महाराष्ट्र राज्यात ज्या नाटकांच्या स्पर्धा होतात त्याच्यात प्रामुख्याने पारितोषिकं मिळवतात.
हं.
म्हणजे दिग्दर्शक म्हणा, कलाकार म्हणा, नाटकं म्हणा, ही सगळी कलाकार मिळवतात.
अच्छा, बरं.
आणि एकमेकाशी आता तुम्ही उल्लेख केलात की ही दोन राज्य म्हणजे सख्खी भावंड आहेत. तसेच या दृष्टीने मला आणखीन एक वाटतं की या दोन भाषा ज्या आहेत, गोव्याची भाषा ही कोकणी आहे, एवढी गोड मधाळ भाषा आहे, आणि मराठी भाषा आपली.
हां. हं. हं.
आता मराठी आणि कोकणी या दोघ्या सख्ख्या बहिणी आहेत असं मला वाटतं.
वाह! <chuckles> हं.
म्हणजे बघायला गेलं तर आपली मराठी भाषा ही माझी आई, तीच मी उलटा विचार करतो जेव्हा मी कोकणी बोलायला लागतो, म्हाका दिसता अशें की कोकणी उलयत आसतना कोकणी म्हजी मावशी आसा अशें म्हाका दिसता.
हं. हां. हं. हां. हं, हं.
म्हणजे कोकणी सारखी आजपर्यंत अशी मधुर भाषा मला तरी सापडली नाही.
हां. हं. बोरकरांनी म्हटलंय ना, माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे.
हो.
<chuckles> तर ते
आणि बोरकरांचा तुम्ही उल्लेख केलात, असे कवी, साहित्यिक अना म्हांबरो म्हणा किंवा बाबा बोरकर म्हणा, आता कलाकार म्हणायला गेलात तर मास्टर दत्ताराम हे गोव्यातलेच, गोपीनाथ सावकार, पंडित गोविंदराव अग्नी हे देखील तिथलेच.
हां. हं. हां. हं. हो.
आणि सर्वात मोठं कुटुंब जे आहे मंगेशकर कुटुंबीय.
मंगेशकर. हं.
मास्टर दीनानाथांनी जे काही आज दिलेलं आहे नाट्यसृष्टीला आपल्या, आणि भारतरत्न लतादी किंवा त्यांचे सगळे त्यांचे कुटुंबीय, हे गोव्याचंच नातं आहे आणि मराठी भाषेला त्यांनी समृद्ध केलेलं आहे किंवा गायनाला त्यांनी समृद्ध केलेलं
हां. खरंय. खरंय. संगीत रंगभूमीची फार मोठी परंपरा दी गोवा हिंदू असोसिएशन या संस्थेने निर्माण केली असं म्हटलं तर वावगं ठरू नये.
आहे.
इतके कलाकार, गायक कलाकार म्हणजे गायक नट.
हो, गोवा हिंदू असोसिएशनची तुम्ही मला जर माहिती विचारलीत तर ही 105 वर्ष असलेली संस्था आहे.
बरं.
24 ऑगस्ट 1919मध्ये ही संस्था जेव्हा मुंबईमध्ये स्थापन झाली तेव्हा आपला गोयकार समाज असंघटित आहे, तर त्यांना काहीतरी मदत करायला पाहिजे म्हणून असे काही तरुण एकत्र आले आणि गिरगावात त्यांनी ही संस्था निर्माण केली.
अच्छा. हां.
तुम्ही मगाशी उल्लेख केलात की नाटकासाठी गोवा हिंदूचं नाव हे खूप प्रसिद्ध आहे.
संगीत नाटक त्यातून.
संगीत नाटक, संगीत नव्हे, नाटकच, म्हणजे नुसतं संगीत नव्हे, त्यांनी असंख्य वेगळी नाटकं दिली, ते येतो मी त्याच्याकडे नंतर.
हं.
पण याचं मूळ कार्य जे होतं तर वसतिगृह त्यांनी निर्माण केलं.
हां. अच्छा.
ते जे आलेली मुलं होती, आलेले जी मुलं आहेत त्या त्यांना राहायला, आणि गोमंतधाम नावाची एक बिल्डिंग आहे गिरगावमध्ये, तिथे राहून कित्येक जण शिकलेले आहेत आणि मोठे मोठे उद्योगपती झालेले आहेत, हे मला माहिती आहे.
म्हणजे गोव्याहून महाराष्ट्रात आलेली जिथं. हां. हं. हां, हां, हां. अरे वाह! बरं. हं.
म्हणजे माझेच मावस भाऊ अनिल खवटे, मी उल्लेख केला, तर ते तिथे राहिलेत जेव्हा शिकत होते व्हिजिट यायला, आणि त्यातून आज तो उत्कृष्ट मोठा बिझनेसमन गोव्यामधला नामवंत हे झालेलं आहे, मी बघितलं आहे गोवा हिंदूच्या वास्तूमध्ये.
हां. हां.
आता नाटकाच्या पेक्षा देखील त्यांचा दुसरा उद्देश आहे तो म्हणजे शैक्षणिक किंवा वैद्यकीय.
हं.
आजही आम्ही शिक्षणासाठी स्कॉलरशिप्स देतो गोव्याच्या मुलांसाठी स्पेशल किंवा बाकीच्या पण.
अच्छा, बरं.
आणि इथे एक महत्त्वाचं आहे की ही जी संस्था आहे ही गोव्याची असली तरी महाराष्ट्राच्या मातीत ती कधी रुजली, फुलली आणि विस्तारली हे कधीच कळलं नाही.
हं. हं. वाह! हं, हं.
आणि त्यानंतरचं या सगळ्या भौगोलिक सीमा ओलांडून मानव धर्माचं पालन करण्याचं कर्तव्य हे फक्त या संस्थेने केलेलं आहे आणि जे आजही करतो.
हं. अरे वाह!
मला अभिमान आहे की अशा संस्थेचा मी एक उपाध्यक्ष म्हणून काहीतरी कार्य करू शकतो.
हां.
आता नाट्य विभाग जो म्हणालात, याची सुरुवात जी झाली ती कला विभागाने झाली. आणि गोवा हिंदूचा कला विभाग 1956मध्ये खडाष्टक म्हणून नाटक आलं.
हो, हो.
आत्ताच भिकू पै आंगले म्हणून एक आर्टिस्ट, त्यांची आज शंभरी या वर्षात आत्ताच साजरी झाली, 12 नोव्हेंबरला ती संपन्न झाली गोव्यामध्ये.
हं.
त्यांनी त्या नाटकामध्ये उत्कृष्ट नट म्हणून प्राईज मिळवलं होतं, भूमिका केली आणि प्राईज मिळवलं होतं.
भूमिका केलेली आहे. प्राईम.
त्यानंतरची 3 वर्ष माझे मामा गोपीनाथ सावकार यांनी संगीत शारदा, संगीत संशय कल्लोळ आणि संगीत करिंती पूर्व अशी संगीत नाटकं राज्यनाट्य स्पर्धेत, जेव्हा महाराष्ट्र राज्य व्हायच्या आधीची गोष्ट आहे, त्यावेळेला बेस्ट डिरेक्टर हे माझे मामा आणि त्यामध्ये तिन्ही नाटकामध्ये बेस्ट ॲक्ट्रेस या आशालताताई वाबगावकर.
हं. हं. अच्छा. अरे वाह!
पहिल्या आयुष्यातली कामंही त्यांनी तिकडे केली.
हं.
दुसरे रामदास कामतांचा उगम त्याच नाटकातून झाला आणि बेस्ट आर्टिस्ट म्हणून जे होते ते रघुवीर नेवरेकर.
हो, अगदी. हां.
म्हणजे असे प्रख्यात कलाकार या संस्थेने दिलेले आहेत.
हं.
आणि या संस्थेत असे कलाकार येण्याचं कारण की तिकडचे कार्यकर्ते हे निरलस वृत्तीने काम करायचे.
हां. हं, हं.
तुम्ही म्हणाला तसं आपल्या गावाहून आलेल्या, आपल्या राज्यातून इथे महाराष्ट्रात आलेल्या तरुण मुलांना आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या सक्षम करणं या उद्देशाने ही संस्था सुरू झाली आणि तिला वेगवेगळे आयाम जोडले गेले.
जुली
त्याच्यातला एक महत्त्वाचा भाग हा कला विभाग आपण म्हणू शकतो.
परफेक्ट आहे, कारण हे 1956 साली सुरू झालं. आम्ही जवळजवळ म्हणजे 1962 साली पहिलं जे व्यावसायिक नाटक जे आलं ते रायगडाला जेव्हा जाग येते, 64 साली जे आलं ते मत्स्यगंधा.
हां. अरे वा.
म्हणजे ही नाटकं आजपर्यंत लोक विसरू शकत नाहीत.
अगदी.
नटसम्राट हे गोवा हिंदूच नाटक आहे.
हो.
66मध्ये आलेलं लेकुरे उदंड झाली, बॅरिस्टर, संध्या छाया, अखेरचा सवाल, दुर्गा स्पर्श, असंख्य 46 नाटकं गोवा हिंदूने केली. पण नंतरच्या काळामध्ये जेव्हा ही ठेकेदार वृत्ती म्हणा बाकीच्या गोष्टी येतात तेव्हा मग नाटकं करणं 96 नंतर मी थांबवलं.
अच्छा.
आता माहीत नाही कधीतरी पुढे करू, पण हा जो एक संबंध आहे, इतिहास आहे आणि गोव्याच्या कलाकारांचा आणि महाराष्ट्राचा हा जो एक इतिहास किंवा त्यांचे संबंध आहेत हे जोडण्याचं काम गोवा हिंदू असोसिएशनने केलं.
हा एक इतिहास आहे फार मोठा. आणि मला सांगायला आनंद वाटतो की तुम्ही आत्ता ज्या नाटकांचा उल्लेख केलात त्यातली बरीच नाटकं आकाशवाणीच्या संग्रहामध्ये की जिथे आम्ही वाचतो की दी गोवा हिंदू असोसिएशन निर्मित अशा तऱ्हेची नाटकं, त्याचं ध्वनिमुद्रण आकाशवाणीकडे उपलब्ध आहे.
वा, खजिना आहे, हा खूप खजिना आहे.
म्हणजे हा खजिना आहे. हं.
म्हणजे अशा काही निवडक संस्था आहेत ज्यांनी आपलं बाकीची उद्दिष्ट सांभाळून नाटक व्यवसाय म्हणून कधीही न पाहता एक नाटक म्हणून त्याच्याकडे बघितलं आणि एक कलाकार घडवत गेले.
हं. हं. हां.
आज असंख्य कलाकार जे आहेत आजही गोवा हिंदूचे ते मानतात.
हं. हो.
यातले कार्यकर्ते हे होण्याचं काम मेन म्हणजे रामकृष्ण नायक, जस्ट आता त्यांचं निधन झालं, अवधूत गुडे, भिकूपै आंगले, देवदत्त मणेरीकर, सतीश मापसेकर, दामू केंकरे, प्रफुल्ला डहाणूकर, मोहनदास सुखठणकर असे हे कार्यकर्ते होते जे निरलस वृत्ती म्हणजे एक पैसा न घेता ते कामं पण करायचे, पडेल पडेल ती कामं.
वा. हं. हां.
हे आज बघायला मिळत नाही आणि ते मला वाटतं खूप या गोवा हिंदूचं एक मोठं काम आहे.
खरं आहे. बरोबर.
जेव्हा मी ह्या सगळ्या कार्यकर्त्यांचा उल्लेख करतो त्याच वेळेला आणखीन एक उल्लेख करावा असं वाटतो, तो म्हणजे आत्ताची आमची जी कार्यकारिणी आहे त्यातले डॉक्टर अशोक आमोणकर हे गेले 30 ते 35 वर्ष निरलस वृत्तीने काम करतायत आणि आत्ता ते अध्यक्ष म्हणून ते तयार नव्हते तरी देखील आम्ही स्वतःहून त्यांना सांगितलं शेवटी तुम्ही अध्यक्ष व्हायलाच पाहिजे, पण खूप चांगलं काम करतायत. माझ्याबरोबर निरूपाताई केणी आणि विजय केंकरे हे दोघे उपाध्यक्ष आहेत. त्याचबरोबर चिंतामणी नाडकर्णी आमचे चेअरमन आहेत. आणखीन दोन कार्यवाह शशांक गुळगुळे आणि राजेंद्र पै किंवा शिरीष बोरकर हे कार्यकर्ते जे आहेत ना हे मिळत नाहीत आणि मन लावून जे काम करतात त्यांचा मला खास उल्लेख करावा असं वाटतो.
कलेवरचं प्रेम हे या सगळ्या मंडळींना जोडणारा समान धागा आणि अर्थातच आपल्या राज्याविषयीची आस्था, आपुलकी ही यातून निश्चितच प्रकट होते.
या संस्थेचं ब्रीदवाक्यसुद्धा खूप समर्पक असं आहे.
खूपच समर्पक आहे, कारण हे ब्रीदवाक्य म्हणजे एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, हे याचं ब्रीदवाक्य आहे. आणि त्याचं ते बोधचिन्ह आहे, त्याच्यामध्ये देखील हे प्रतीत होतं.
अच्छा.
आणि मला वाटतं हे ब्रीदवाक्य सांभाळूनच हे कार्यकर्त्यांनी कामं केली, त्यामुळे मला वाटतं या संस्थेचा खूप खूप जो काही आजपर्यंतचा कार्यकाळ आहे तो असा पुढे पुढे आला.
वा. शतकमहोत्सवी उत्सव करणारी अशी तुमची संस्था, तिची एखादी काही खास आठवण आम्हाला सांगाल का?
नक्कीच सांगू शकेन, कारण त्या संस्थेच्या उल्लेखामध्ये गोवा या राज्याचं महत्त्व दिसतं, कलेचं महत्त्व दिसतं. जेव्हा सुवर्ण महोत्सव झाला तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री असलेले यशवंतरावजी चव्हाण हे मुख्य प्रमुख पाहुणे म्हणून होते.
अरे वा.
आणि त्यांनी हे जेव्हा त्यांना सगळं कळलं, गोवा हिंदूचं कार्य किंवा कलाकार एवढे घडलेले त्यांनी बघितले, त्यावेळी एकच वाक्य त्यांच्या तोंडून आलं, एवढ्या लहानशा प्रदेशात इतक्या विविध क्षेत्रात एवढी गुणसंपन्न माणसं निर्माण होतात याचंच मला नवल वाटतं.
वा.
म्हणजे या सगळ्या एका वाक्यात मी जे आत्तापर्यंत बोलतोय त्याचा मतितार्थ कंप्लीट आपल्या समोर आला.
हा त्या मातीचा गुण आहे. आणि सुभाष सराफ सर, आज तुम्ही इथे आलात आणि आम्हाला छान गोव्याविषयी खूप छान माहिती दिलीत. खूप कौतुकाने, आस्थेने आणि अभिमानाने तुम्ही सांगताय. आपण आलात, मनापासून आभार मानते.
हो, एक भारत श्रेष्ठ भारत या कार्यक्रमात आत्ताच आपण गोवा आणि महाराष्ट्र यांच्यामधलं नातं उलगडणारी सुभाष सराफ यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत ऐकली. बरं तर श्रोते हो, याबरोबरच आजचा आपला एक भारत श्रेष्ठ भारत हा कार्यक्रम इथेच संपतोय. पुन्हा आपली भेट होणार आहे, अर्थात पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत सादरकर्त्या नेहा खरे यांच्यासह प्रतिभा बोढारेला निरोप द्या. नमस्कार. ही आकाशवाणी मुंबई केंद्राची निर्मिती होती.